दहिवडे बनवण्यासाठी साहित्य: मिरची, खोबरं, मीठ, कढीपत्ता, काळी मिरी, जिरं, हळद आणि मी उडदाची डाळ रात्रभर भिजत घातली होती आणि आता ती दळते आहे. दळल्यानंतर पेस्ट झाली की आपण मग कामाला आपल्या हे सगळं सगळं एकत्र करून, हे सर्व जिन्नस एकत्र करून आपण आपल्या दहिवडे बनवण्याची तयारी करून घेऊ. मिक्सरमध्ये पाणी न घालता सगळं एकजीव करून वाटून घेतले. डाळ जरा जाडसर असली तरी चांगली चांगली लागते. वाटलेले जे उडीद डाळ आणि सगळ्या मिक्सर आपण वाटून घेतलं त्याचे गोळे करून आता तळून घ्यायचे. लाल होईपर्यंत तळायचे. हे चांगले लालसर तळून घ्यायचे गोळे भजी भजीसारखे आणि लालसर झाले की मग काढून डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचे. हे गोळे मऊ होईपर्यंत आपण दही त्याच्यावर व दही टाकायचं, दहीवडे करायचे आहेत ना, दहीची आपण तयारी करून घेऊया. दही वाटीमध्ये भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये जिरेपूड टाकायची, लाल तिखट टाकायचं, साखर टाकायची थोडीशी गोड गोडे गोडे गोडवा येण्यासाठी दोन तीन चमचे टाकायची साखर, जशी आवडीले जशी पाहिजे तशी टाकू शकतो आपण जेवढी. आणि नंतर मग जरा घुसळायचे रवीने, म्हणजे एकजीव करायचे सगळं, चांगली पेस्ट तयार व्हायला हवी म्हणून.
परत एकदा लाल तिखट, थोडं मीठ घालून परत ढवळायचं. काळी मिरी पूड या सगळ्या गोष्टी घालून परत ढवळायचं आणि एका बाजूला ठेवून द्यायचं. आता आपली भजी नरम झाली असेल, ती नरम भजी आपण पाणी त्यातलं काढून टाकायचं दाबून आणि एका वाडग्यामध्ये, एका बाऊलमध्ये ठेवायची. त्याच्यामध्ये वरून दही आपण तयार केलेलं दही टाकायचं. व्यवस्थित सगळीकडे पसरवायचं. भजी दिसता कामा नये, आतल्या आतले जे वडे आहेत ते दिसता कामा नये, एवढं तुम्हाला तुम्ही दही पूर्ण टाकून घ्यायचे. त्यावर परत सजावटीसाठी मसाला टाकून घ्यायचा. झाला आपला दहीवडा मस्त करा फस्त.